नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत Malvani Fish curry. एकदा खाल्ली तर चव विसरणार नाही अशा प्रकारची टेस्टी फिश करी बनवून तयार होते. व्हिडिओला सुरुवात करूयात. Malvani Fish curry बनवण्यासाठी इथं मी सुरमई मासा घेतलेला आहे. सुरमई मासाऐवजी तुम्ही दुसरा कुठलाही मासा वापरला तरी देखील चालू शकतं. मासे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले, त्यानंतर माशांवरती एक चमचा मीठ घातलं. हे मीठ आपल्याला या पीसेसला दोन्ही बाजूनी व्यवस्थित असं लावून घ्यायचं. मासे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूयात आणि फिश करी बनवण्यासाठी लागणारं वाटण बनवूयात. त्यासाठी एका मिक्सर जारमध्ये 2 मीडियम आकाराचे चिरून घेतलेले कांदे घातले, सोबतच एक वाटी खोवून घेतलेला ओला नारळ घातला, काही लसणाच्या पाकळ्या घातल्या. इथं मी 1 ते 1.5 चमचे इतके धने अर्ध्या तासासाठी गरम पाण्यामध्ये भिजत घातलेले होते. हे धने देखील पाण्यामधून काढून या मिक्सर जारमध्ये घालत आहे. त्याचबरोबर 9 ते 10 बॅडग्या मिरच्या देखील मी अर्ध्या तासासाठी गरम पाण्यामध्ये भिजत घातलेल्या होत्या. पाण्यातल्या मिरच्या काढून आपल्याला या मिक्सर जारमध्ये घालायच्या आहेत. मालवणी फिश करीमध्ये वेगळं तिखट न वापरता अशा प्रकारच्या अख्ख्या मिरच्याच वाटणामध्ये वापरल्या जातात. या फिश करीसाठी मी बॅडगे मिरचीचा वापर केलेला आहे, कारण ही मिरची थोडीशी कमी तिखट असते आणि फिश करीला यामुळे रंगही छान येतो. सोबतच यामध्ये मी पाव चमचा हळद पावडर घालते आणि पाव चमचा त्रिफळा पावडर घालते. त्रिफळा पावडर नसेल तर मिक्सरला पावडर बनवून घेऊ शकता किंवा अख्खेच त्रिफळा तुम्ही अर्ध्या तासासाठी पाण्यामध्ये भिजत घालू शकता. फिश करी बनवताना त्रिफळाचा वापर केला तर माशांना जो काही उग्र वास असतो तो थोडासा कमी होतो. त्रिफळा हा सुवासाने किंवा त्याचा जो सुगंध असतो तो थोडासा स्ट्रॉंग असतो, त्यामुळे कमीच त्रिफळाचा वापर करायचा आहे. या इथं आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करत मी फिश करीसाठी लागणारं वाटण आहे ते बनवून घेतलेलं आहे. कमीत कमी पाण्याचा वापर करत आपल्याला हे मालवणी फिश करीसाठी लागणारं वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर वाटण बघू शकता अगदी बारीकसर असं वाटलेलं आहे, जास्तही जाडसर वगैरे ठेवायचं नाही. वाटणाला बघू शकता अगदी परफेक्ट असा रंग आलेला आहे. वाटण बनवून तयार आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये मी फोडणी करता 2 पळ्या इतकं तेल घालत आहे. Malvani Fish curry ही बऱ्याचशा ठिकाणी तेलाचा वापर करून बनवली जाते आणि बऱ्याचशा ठिकाणी तेलाचा वापर न करता देखील बनवली जाते. पण आजची ही फिश करी आहे ती आपण थोड्याशा तेलाचा वापर करून बनवत आहोत. त्यासाठी कढईमध्ये मी 2 पळ्या इतकं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये हलकासा ठेसून घेतलेला लसूण घातला. लसूण अगदी छान असा तांबूस रंगावरती तेलात परतून झाला की यामध्ये बनवून घेतलेलं वाटण घालत आहे. आजची ही Malvani Fish curry आहे ती आपण तेलाचा वापर करून बनवत आहोत, त्यामुळे बनवून घेतलेलं संपूर्ण वाटण मी या तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घेणार आहे. वाटणामध्ये आपण कच्चाच कांदा आणि बाकीचं साहित्य आहे ते कच्चंच वापरलेलं होतं, त्यामुळे मी या तेलामध्ये अगदी व्यवस्थित असं परतून घेणार आहे. बिना तेलाची Malvani Fish curry बनवताना इथं आपण तेलाचा वापर केलेला आहे, तिथं फक्त पाण्याचा वापर केला जातो आणि हे वाटण आहे ते व्यवस्थित असं शिजवून घेतलं जातं.
तर इथं बघू शकता तुम्ही, हे वाटण आहे ते मी या तेलामध्ये अगदी व्यवस्थित असं परतून घेत आहे. मसाल्यांचा एकसारखा छान असा गोळा तयार होईपर्यंत हे संपूर्ण वाटण आहे ते मी परतून घेणार आहे, कारण यामध्ये आपण संपूर्ण साहित्य आहे ते कच्चंच वापरलेलं आहे. या इथं तुम्ही बघू शकता मसाल्यांचा अगदी छान असा एकसारखा गोळा तयार झालेला आहे. यामध्ये जो ओलसरपणा असतो तो पूर्णपणे निघलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला मिक्सरचं भांडं विसून पाणी घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी फिश करी बनवण्यासाठी गरम केलेल्या पाण्याचा वापर करणार आहे. गरम केलेलं पाणी घालून हे आपल्याला व्यवस्थित असं एकदा मिक्स करायचं आहे. Malvani Fish curry शक्यतो थोडीशी दाटसरच असते, त्यामुळे इथं मी जास्त पाण्याचा वापर करणार नाही. जास्तही पातळ नाही, जास्तही घट्ट नाही अशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीवरती ही करी आहे ती मी बनवून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला कोकम घालायचं आहे. हे कोकम आहे ते मी थोड्या वेळासाठी पाण्यामध्ये भिजत घातलेलं होतं. पाण्यासकट हे कोकम मी या करीमध्ये घातलेलं आहे. चवीकरता मीठ घालूयात. या फिश करीसाठी किती मीठ लागणार आहे त्यानुसार आपल्याला इथं मिठाचा वापर करायचा आहे. आता हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. कोकम आणि मीठ घातल्यानंतर ही फिश करी एकदा मिक्स करायची आणि त्यानंतर थोड्या वेळासाठी आपल्याला ही फिश करी आहे ती शिजत ठेवायची आहे. मालवणी फिश करीमध्ये न चुकता आपल्याला कोकमचा वापर करायचा आहे, कारण मालवणी फिश करीमध्ये कोकम हे आवर्जून वापरलं जातं. तर इथं आपण या माशांना एक चमचा इतकं मीठ लावलेलं होतं. आता मिठामध्ये आपण जे मुरत ठेवलेले मासे होते ते आपल्याला 1 ते 2 पाण्याने पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. मीठ लावल्यानंतर मासे स्वच्छ पाण्याने 2 वेळा धुवून घेतलेले आहेत. तोपर्यंत इथं बनवून घेतलेली करी देखील अगदी छान अशी शिजलेली आहे. संपूर्ण माशाचे पीस आपल्याला या करीमध्ये सोडून घ्यायचे आहेत. करीमध्ये पण आपण मिठाचा वापर केलेला आहे. माशाच्या पीसचं जर तुम्ही मीठ धुणार नसाल तर करीमध्ये मिठाचा वापर करू नका. संपूर्ण माशाचे पीस मी या करीमध्ये सोडलेले आहे. त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. गॅस अगदी लो करायचा आहे आणि लो गॅसवरती आपल्याला ही Malvani Fish curry थोड्या वेळासाठी शिजवून घ्यायची. शिजत असताना आपल्याला मधून एक वेळा याला हलवून घ्यायचं आहे. थोड्या वेळासाठी ही Malvani Fish curry मी शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर मी याच्यावरचं झाकण काढते तर तुम्ही बघू शकता याला तरी काय सुंदर आलेले आहे, रंग पण छान आलेला आहे आणि या फिश करीचा सुगंध म्हणाल तर अगदी घरभर दरवळत आहे. अशा प्रकारची टेस्ट आपली इथं मालवणी surmai fish curry बनवून तयार झालेली आहे. या करीमधले पीस देखील अगदी परफेक्ट असे शिजलेले आहेत. हळुवार हाताने आपल्याला याला एकदा हलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या इथं आपली मस्त अशी चमचमीत आणि भन्नाट चवीची Malvani Fish curry बनवून तयार झालेली आहे. बरीचशी माहिती कलेक्ट केल्यानंतर अशा प्रकारची चमचमीत आणि झणझणीत अशी मालवणी पद्धतीची सुरमई करी मी बनवू शकलेली आहे.
तुम्ही जर का कोकणातून असाल आणि तुम्हाला मालवणी पद्धतीची फिश करी बनवता येत असेल तर या पद्धतीने बनवलेल्या फिश करीमध्ये काही टाकायचं राहिलेलं असेल इन्ग्रेडियंट्स तर मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या दृष्टीने तर ही मालवणी पद्धतीने बनवलेली surmai fish curry अगदी परफेक्ट आहे. काही चुका असतील त्या नक्की कमेंट करून सांगा. ही Malvani Fish curry आपण भातासोबत, तांदूळाच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत देखील खाऊ शकतो. चवीला भन्नाट लागते. तुम्ही देखील ही Malvani Fish curry एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.